पाच मिनिटं घ्यायचे का ठरवा.
आदरणीय व्यासपीठ व माझे मित्र मित्र भगिनी, सर्वप्रथम लांडगे सर, कार्यक्रम नाताचं लग्न असताना देखील ह्या कार्यक्रमासाठी त्यांनी तिथून येतात, म्हणजे किती जिव्हाळा या कार्यक्रमामध्ये तुम्ही समजून घ्या. सर्व गुरुजन वर्गांना मानाचा सल्यूट करतो, कारण त्यांनी मला घडवलंय. माझ्या घरी शिवाजी मामा, नागनाथप्पा गुंबे, अजून कोण होते आठवत नाही, पण घरी मी लहान होतो, मी पाच भाऊ, त्यांनी फक्त एक ज्वारीचं पोतं मागून मला इथं आणलं होतं आणि ते शिस्त मला इथं लावली, म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. मी देशाची सेवा करू शकलो, कारण शिस्तीशिवाय काहीच नाही जगामध्ये. मी प्रत्येक माहोलमध्ये इतका व्यवस्थित राहिलो, त्यांचे खूप खूप आभार. खूप काही बोलायचं होतं पण सर्वांनी बोललेत, सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.